रामकृष्ण हरी माऊली. आम्ही राजा टाकळीकर आपल्या सर्वांसाठी संतांची व देवाची सेवा व्हावी म्हणून घेऊन आलो आहोत संतांची महिमा व संतांची कीर्ती. त्याचप्रमाणे संतांच्या ग्रंथातील सुवर्ण अक्षरांचा आस्वाद व संतांच्या अमृतमय वाणीतील गोडवा आपल्यापर्यंत पोहोचण्याची ही देवाची सेवा करत आहोत. याचा तुम्ही अवश्य लाभ घ्यावा ही नम्र विनंती. रामकृष्ण हरी माऊली.
कितीही कमवा, पदार्थ जड आहेत. कितीही कमवा, जड पदार्थाचा साठा होतो. ज्ञानोबारायांची एक ओवी आहे, अतिशय सुंदर ओवी आहे. उकिरडा असतो ना, उकिरडा, तो सोनं टाकल्याने मोठा होतो का कचरा टाकल्याने मोठा होतो? जरा जोरात बोला ना, एवढं कळलं बस झालं. कचरा गोळा करून जो मोठा होतो तो संसारिक माणूस, आणि ज्ञानाने जो आनंदाने मोठा होतो तो संत माणूस. त्याला संत काहीच नाही त्याच्याकडे, फक्त आनंद आहे त्याच्याकडे. तुम्ही संताकडे का संत सुखी? गरज नाही जड पदार्थाची. भौतिक पदार्थांना पहा तुम्ही, सगळी पृथ्वी त्यांची झाली तरी दुसऱ्या सृष्टी पृथ्वीवर पुन्हा आपला कार्यक्रम सुरू करतील. एक आली अजून राहिली. तुकोबाराय म्हणतात असं आहे, गरिबावर जर उपकार केले ना, मरेपर्यंत पोरं लक्षात ठेवतात. तुमच्या जीवनातला अनुभव पहा. तुमच्या गावामध्ये जर गरीब असतील, कुणाला शिक्षणाला मदत केली असेल, कुणाला घराला मदत केली असेल ना, मरेपर्यंत लक्षात ठेवतात. पण श्रीमंताला जर मदत केली असेल ना की लगेच विचारतात कोण तुम्ही. म्हणून श्रीमंताला आठवण करून द्यावी लागते, आम्ही तुमच्यावर उपकार केले, तुम्ही आमच्यावर नाहीत. आणि हे तुकोबारायांचे शब्द आहेत. काय शब्द, काय की गोड शब्द आहेत बघा. समर्थासी नाही, श्रीमंताला बरं का, उपकार स्मरण, उपकाराचं लक्षात राहत नाही. दिदल्या आठवण वाचून या. श्रीमंताला सांगावं लागतं, ओ आम्ही मदत केली म्हणून तुम्ही नेता झालात, म्हणून सत्ता आली. हे तुकोबाराय म्हणतात ना 400 वर्ष, समर्थासी नाही.
संस्कार चांगले द्या. गर्भवती असताना रामायण पहा, महाभारत बघा, कृष्ण मालिका पहा. अशा मालिका पाहू नका की ज्या मालिकेमध्ये पोरं बापाच्या नरडीवर सुरा धरतात, कारण तुम्ही जे पाहिलेलं आहे त्याचे संस्कार तुमच्या गर्भात असलेल्या पोट्ट्यावर पडतात. आणि गर्भात असताना झालेले जे संस्कार आहे मरेपर्यंत निघत नाही. विठ्ठल विठ्ठल.
शिवाजी राजे राजे झाले ते उगीच नाही झाले, ते सगळ्या सगळे अशा प्रकारचे श्रेय कुणाचे आहे? जिजामाऊलीचे. जिजामाऊली, जिजामाऊली बना, यशोदा बना, कौशल्या माता बना.
तीन प्रकार सांगितले ना, पत्नी, मुलगा आणि भावकी, हे तुमच्या जवळचे आहेत. तुम्ही जन्माला आल्यापासून त्यांच्या सहवासामध्ये आहेत. दुःख तुम्हाला भगवंतानी दिलेलं नाहीत, माणसानी दुःख दिलेले आहेत. माणसाच्या सहवासातले दुःख दिलेले आहेत. संगती बदला, वाल्ह्याचा वाल्मिक ऋषी होतो. किती साधं गणित आहे. संगती बदला, वाल्ह्याचा संगती नाही बदलली, मोठे मोठे नेत्याचा कचरा होतो महाराज.
आणि सांगितल्यावर कोणी करतं? हाड म्हणलं तर कुत्रंही लांब जातं, त्याला काय करता? सोडून द्या. सांगितल्यावर काम करण्यात अर्थ नसतो. स्वतःच्या मनानं वाटलं पाहिजे. टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटही चालावी पंढरीची, आपलं आपल्याला वाटलं पाहिजे. भगवंताचं भजन करण्याकरता कुणाच्या सांगण्याची वाट बघू नये. भगवंताचं चिंतन करण्याकरता कुणी आपल्याला वजनाने सांगावं, आपल्याला ओझं घालावं, आपल्याला मुद्दाम तिकडं प्रवृत्त करावं, हाताला धरून न्यावं याची अपेक्षा करू नये. आपल्या मनाला वाटतं आपण आनंदानं करावं, त्याच्यात आनंद असतो.
संकेताची भाषा आहे बरं का. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, जो संतांचा दास होतो ना, तो खऱ्या अर्थानं देवाचा आणि सृष्टीचा मालक होतो. मराठी समजून घ्या आणि मग टाळ्या वाजवा हो. वाक्य आवडलं असेल पण कळलं नाही, हे पण फरक आहेत. काय फरक? परमार्थाचा दास देवाचा मालक असतो आणि संसारातला मालक हा दास असतो. पटते का नाही?
द्या असं वचन ऐकल्याबरोबर देहस्था पंचदेवता, देहात राहणाऱ्या पाच देवता मुखम निर्गत्य गच्छन्ती, उघडलेल्या तोंडातून निघून जातात. कोण कोण निघून जातं? श्री संपत्ती आपल्याला सोडून जाते, ह्री ही बुद्धी आपल्याला लाज आपल्याला सोडून जाते, धी ही बुद्धी आपल्याला सोडून जाते, धृतयः धैर्य आपल्याला सोडून जातं आणि कीर्तयः आपली कीर्ती आपल्याला सोडून जाते. विठ्ठला विठ्ठला. मागणारा श्रीमंत नसतो, दरिद्री झाल्याशिवाय मनुष्य मागत नाही. द्या म्हणल्यानंतर श्रीमंती निघून जाते, ती संपत्ती जाते, ती लौकिक संपत्ती जाईल याच्यात नवत नाही, पण दुसऱ्यासमोर हात पसरायची सवय लागली की माणसाची दैवी संपत्तीही त्याला सोडून जाते. अभयम सत्व संशुद्धी ज्ञानयोग व्यवस्थिती दानम दमश्च यज्ञश्च स्वाध्यायस्तपार्जवम, हे 16व्या अध्यायातल्या पहिल्या 3 श्लोकामध्ये भगवंतानी अर्जुनाला सांगितलेली दैवी संपत्ती त्याला सोडून जाते. म्हणून माणसाने द्या म्हणू नये हे शास्त्र सांगतं. पुढचं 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 मिळावं वाटलं की मिळालेलं नको वाटतं, हा माणसाचा स्वभाव आहे महाराज.
तसं तुकोबारायांना मोक्ष मिळाला होता, पण मोक्षाच्या पुढं असं आहे काय की तुकोबाराय मोक्ष नको म्हणतात? त्याचं एकच उत्तर आहे, मोक्षाच्या पुढं जाणारी एकच गोष्ट आहे आणि तिचं नाव आहे भक्ती. बस, त्याचं नाव आहे नामस्मरण. आणि त्या नामस्मरणाची अपेक्षा असल्यामुळं तुकोबाराय म्हणतात आम्हाला मोक्ष नको. का नको? कारण भक्तीमध्ये जे आहे ते मोक्षामध्ये, ऐका उलट बोलतोय मी, ते मोक्षामध्ये मिळायचं नाही, पण मोक्षामध्ये जे आहे ते 100% भक्तीमध्ये मिळतं. ऐका, मोक्षामध्ये जे जे आहे ते सगळं भक्तीमध्ये, पण भक्तीमध्ये जे आहे ते मोक्षात नुसते मिळत नाही महाराज. माझी भाषा नाही, ज्ञानोबाराय बोलतात भगवंताच्या मुखातून 12वा अध्याय काढा. भगवान बोलतात अर्जुनाला, अर्जुना गा तो भक्तू तोची योगी तोची मुक्तू तो वल्लभा मी कांतो ऐसा.
आपण कोणाचे भक्त आहोत? पांडुरंगाचे. पांडुरंग म्हणजे सत्य. पांडुरंग शब्दाचा दुसरा अर्थ काय आहे? सत्य आहे. सत्य सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला. तो काय म्हणे, तूच खरा, तू खरा आहेस. आणि आपण खऱ्याचे काय आहे? भक्त आहे. जे खऱ्याचे भक्त आहे त्यांनी खोटा व्यवहार करावा म्हणजे नाही हाणावं का त्याला? हाणावंच म्हणजे दुसरा त्याला पर्यायच नाही. तो खऱ्याचे भक्त म्हणून घेत असेल आणि खोटा व्यवहार करत असेल तर तो दंडनीय आहे. तुकाराम महाराज महाराज काही मागणे हे आम्हा अनुचित म्हणतात. त्याचं प्रारब्ध अनुकूल असतं. कुठल्याही क्षेत्रात गेला तरी त्याला पैशाकडे जावं लागत नाही, पैसा त्याच्याकडे होऊन येतो. विठ्ठल विठ्ठल. पण कीर्तन, प्रवचन, भजन, पारायण, दिंड्या हे मुळात संसाराची साधनच नाही आहेत, ही परमार्थाची साधनं आहेत. विठ्ठल विठ्ठल. अरे परमार्थाची साधनं ही जर आपण संसाराची साधनं केली तर परमार्थाला काय शिल्लक राहणार आहे? कुठलं साधन अशा प्रकारचं शिल्लक राहील? म्हणून तुकोबाराय म्हणतात, मी जे अभंगाची रचना केली आहे त्याचा उद्देश अभंगाच्या प्रथम
हितावरी
विवेक आणि वैराग्याच्या ताकदीने परमार्थातला मनुष्य मोठा होत असतो. दक्षिणा घेऊन नाही मोठा होत, परमार्थात मोठं होत असतं ते विवेकाने आणि वैराग्याने. विवेकासहित वैराग्याचे बळ धगधगीत ज्वाळ अग्नी जैसा. परमार्थिकाने विवेक वैराग्याची कास धरावी, त्याच्या मागं लागावं, ले लोकाच्या मागं नाही लागावं. अरे लोक हे इंद्रियाला दीन झालेले, विषयाकरता थोबाड खाली घालणारे, नरकाला जाणारे, यांच्या मागं काय लागतं तुम्ही? विठ्ठल विठ्ठल.
लोकांनी परमार्थ करणाऱ्याच्या माग लागावं. परमार्थ करणार लोकांच्या माग लागावं.
दान आहे ना, हे दान कोणालाही देता येत नाही महाराज. दान यश अपकीर्ती हे मजपासून होती, ज्ञानोबारायांचे शब्द आहेत. भगवंतानी कृपा केली तर दान देण्याची बुद्धी होते, नाही तर दान देऊ शकत नाही माणसं. कितीही मोठा माणूस असू द्या, दानावर विश्वास पाहिजे. दान शब्दाचा अर्थ कळतोय तुम्हाला? भाषा वेगळी पण समजून घ्या. तुम्ही खाल्लेलं आहे, पोटातलं जर बाहेर निघालं नाही ना तर तुम्हाला चांगलं नाही वाटणार. जसं तुम्ही ग्रहण करता तसा त्याग पण केला पाहिजे. त्याचं नाव आहे स्वास्थ्य, त्याचं नाव आहे आरोग्य. तुम्ही समाजाकडून पैसे घेता आणि ते तसेच तुम्ही साठवून ठेवता, तो रोग तयार होतो, त्याचा बद्धकोष्ठता तयार होते, पोट साफ नाही होत. मन साफ नाही तर पोट काय साफ राहणार आहे?